आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर नऊ आठ दोन तीन दोन तीन एक शून्य शून्य दोन किंवा आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
कळंबा गावातील उपनगरात असणाऱ्या कॉलन्यामध्ये डांबावरील एलईडी बल्बचा वीजपुरवठा अखंडितपणे सुरू करू, असे आश्वासन महावितरणचे कार्यकारी अभियंता अशोक जाधव यांनी कळंबा ग्रामपंचायतच्या शिष्टमंडळाला दिलं. कळंबा गावातील अनेक कॉलन्यांमध्ये डांबावरील एलईडी बल्बचा वीजपुरवठा खंडित आहे. या पार्श्वभूमीवर कळंबा ग्रामपंचायतीच्या वतीने महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ऐन दिवाळीच्या वेळी डांबावरील लाईट बंद असल्यामुळे कळंब्यातील अनेक कॉलन्यांमध्ये काळोखाचे साम्राज्य पसरले आहे. तसेच अंधाराचा फायदा घेऊन चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून आघोरी प्रकार देखील वाढल्याचे शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिले. यावेळी कार्यकारी अभियंता अशोक जाधव यांनी लवकरात लवकर वीजपुरवठा सुरळीत करू असं आश्वासन दिले. यावेळी माजी सरपंच विश्वास गुरव, ग्रामपंचायत सदस्य उदय जाधव, ग्रामसेवक विलास राबाडे, दत्ता तिवले यांच्यासह नंदनवन पार्क कॉलनीच्या अध्यक्षा सरिता चौगले उपस्थित होत्या.